छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. दहशतवाद्यांच्या खात्यावरून तुमच्या बँक खात्यामध्ये 20 लाख जमा झाल्याचा बनाव रचत सेवानिवृत्त अधिकाऱ्याला सायबर गुन्हेगारांनी 6 दिवस डिजिटल अटक केलेली आहे. तब्बल 78 लाख 60 हजारांना लुटण्यात आलेला आहे. मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मोहसिन,
नक्कीच हा सगळा धक्कादायक प्रकार आहे आणि या सगळ्या प्रकरणात तब्बल या निवृत्त अधिकाऱ्यांना 6 दिवस डिजिटल अरेस्टमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून 78,60,000 रुपये उकळण्यात आले आणि या सगळ्या डिजिटल अरेस्ट करताना त्यांना सांगण्यात आलं की दहशतवाद्यांच्या खात्यावरून तुमच्या खात्यात 20 लाख रुपये जमा झाले आणि त्यामुळे करत असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. आणि यात आणखी धक्कादायक म्हणजे IPS अधिकारी Vishwas Nangare पाटील यांचा AI चेहरा असलेला एक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याशी संभाषण करण्यात आलं आणि त्यांना दाखवण्यात आलं की खरंच तुमच्याशी पोलीस बोलतायत आणि तुम्हाला डिजिटल अरेस्ट करण्यात आली. विश्वास नांगरे यांचा चेहरा असलेल्या अधिकाऱ्यांशी संभाषण झाल्याची खात्री झाल्यामुळे हे सगळे जे निवृत्त अधिकारी होते ते या सगळ्या ज्या आरोपीच्या बळीला फसले आणि त्यांनी तब्बल एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम जी आहे तर त्या आरोपींना दिलेली आहे. या सगळ्या प्रकरणात आता गुन्हा देखील दाखल झालेला आहे. पोलिसांकडून या सगळ्या प्रकरणात चौकशी देखील केली जाते. मात्र यापूर्वी देखील विश्वास नांगरे पाटील यांच्या चेहरा दाखवून किंवा विश्वास नांगरे पाटील असल्याचा बनाव करत डिजिटल अरेस्ट करून अशाच पद्धतीने पैसे उकळल्याच्या घटना कोल्हापूर आणि बीडमध्ये देखील समोर आल्या होत्या आणि आता संभाजीनगरमध्ये देखील असाच काही प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता पोलीस तपास करतायत आणि या सगळ्या प्रकारचं नेमकं काय काय समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.